तुम्हाला इतरांसोबत कोणासोबत जमल नाही जमल सोडून द्या, पण जी पत्नी आली आहे ती पत्नी आणि तुमची मुलं यांच्यासोबत तरी तुम्हाला जुळवून घ्यावं लागेल, कारण ते तुमचं कर्तव्य आहे. तुमच्यासाठी ती इथं आली आहे. आईवडील सगळं सोडून देऊन जी इथं आली तुमच्यापाशी ते तुमच्यासाठी आले. किमान आपली बायको, आपली लेकरं, एवढ्या तरी लोकांना तुम्ही समजून घ्या. नमस्कार मित्रांनो, आपण राजकीय घडामोडी, सामाजिक घडामोडी या सगळ्या पाहत असतो आपल्या चॅनलवरती आणि ॲग्रिकल्चरसुद्धा पाहत असतो. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे असं मला वाटतं आणि आपल्यासमोर जर तरुण कोणी व्ह्युअर असतील त्यांना विनंती आहे की कृपया शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. ही माहिती आपण कित्येक वेळा ऐकली असेल, पण माझी विनंती असणार आहे की आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. आज समाजामध्ये वावरत असताना तरुण पिढी ज्या मार्गाने वागते आहे त्या संदर्भात थोडंसं बोलायचं आहे. खास करून कुटुंबामध्ये वावरत असताना कुटुंबातल्या वरिष्ठांसोबत, कनिष्ठांसोबत, कुटुंबातल्या इतर सदस्यांसोबत आपण ज्या वेळेला वागतो त्यावेळेला काय चुका होत आहेत आणि ह्याचे काय दूरगामी परिणाम होतात हे थोडं आपण समजून घेऊ. त्यामुळं सर्वांनीच हा व्हिडिओ पहा, पण खास करून जर तरुण कोणी असतील तर त्यांनी निश्चितपणे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला पाहिजे. मित्रांनो, कुठल्याही स्त्री आणि पुरुषाला लग्न झाल्याच्या नंतर मूल होतं आणि त्यांच्यासाठी तो आनंदाचा क्षण असतो. मूल होण्यासाठी कोणी स्पेशल प्रयत्न करत नाही. पती पत्नीच्या प्रेमातून मूल जन्माला येतं. आता सहजासहजी ज्या ठिकाणी मूल जन्माला येतं त्या ठिकाणी मात्र नवसं करावं लागतात, दवाखाने करावे लागतात, कित्येक वर्ष जातात. काही काही लोकांना पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष निघून गेले तरी मूल होत नाही. इतक्या काळाच्या नंतर पुन्हा मूल होतं. काही काही लोकांना चाळीस वर्षानंतर सुद्धा मुलं होतात. आणि आयुष्यामध्ये मुलाचं किती महत्त्व आहे यावर आपल्या लक्षामध्ये येतं. आणि मग कुण्या का मार्गाने ते सहजासहजी जन्मलेलं असेल किंवा अतिशय प्रयत्नातून जन्मलेलं असेल, मूल मूल असतं आणि मुलाबद्दल अतिशय एक जिव्हाळा, प्रेम, आपुलकी आईवडिलांच्या मनामध्ये असते. आता हे आईवडील झालेले असतात आणि मग आहिस्ते आहिस्ते लेकरू मोठं होतं, पाचवीला जातं, आपण शाळेला घालतो, त्याला नटवतो थटवतो, शाळेला पाठवतो, त्याचा अभ्यास चांगला होतोय नाही होतोय ते पाहतो, अभ्यास चांगला व्हावा यासाठीचे प्रयत्न करतो, चांगल्या शाळेमध्ये घालण्याचा प्रयत्न करतो. आपली कुवत असेल त्या हिशोबानं आईवडील शाळेमध्ये घालतात. कुवत नसतानाही काबाड कष्ट करून आपलं मूल कसं बनेल याकडं आईवडिलांचं लक्ष असतं. मूल पाच वर्षाचं, दहा वर्षाचं होतं, पंधरा वर्षाचं होतं, पंधरा सोळा वर्षाला दहावी पास होतं. आणि ह्या दहा वर्षाच्या काळामध्ये हा तोपर्यंत आईवडिलांच्या दबावाखाली, छायेखाली किंवा त्याच्या आदेशाखाली हे मूल असतं. अकरावी बारावीला ॲडमिशन घेतल्याच्या नंतर थोडीशी बाहेरील हवा लागते. त्यामध्ये सुद्धा मूळ उपजत काही गुण असणारी मुलं असतात ज्यांना आपल्या आईवडिलांच्या कष्टाची जाणीव असते.
त्यांनी केलेल्या परिश्रमाची जाणीव असते, आपल्या परिस्थितीची जाणीव असते आणि त्या हिशोबानं बरेच मुलं ही परिस्थिती लक्षामध्ये घेऊन त्या हिशोबानंच अकरावी बारावी शिक्षण घेतात. परंतु काही लोक, काही मुलं आईवडिलांची कुवत असेल नसेल, परंतु मित्रमंडळीमध्ये दाखवत असताना मी कोणीतरी मोठा आहे, मी कोणीतरी श्रीमंत आहे, मी कोणाला घाबरत नाही, मी फार स्टाईलमध्ये जगतो, मी आयुष्यामध्ये केलो नाही अशी कुठलीच गोष्ट ठेवली नाही, असं काही दाखवण्याचा प्रयत्न करतात. आणि मग इथूनच एक भ्रम तयार होतो, एक आभासी दुनियेमध्ये ते मूल जगायला लागतं. बारावी होते आणि पुढे बरेच मुलांचं बारावीनंतर शिक्षण झा व्यवस्थित नसेल, लग्न वगैरे होतात, ते व्यवसायामध्ये शिरतात, कोणी शेती करतं, कोणी धंदा करतं, कोणी पुणे मुंबईसारख्या शहराला जातं वगैरे वगैरे. आणि ज्यांची मुलांची शिक्षणाची चुकवत चांगली आहे ते मुलं मात्र पुढे शिकतात आणि मग शिक्षण संपल्याच्या नंतर त्यांचं लग्न वगैरे होतं. आता लग्नाच्या नंतर घरामध्ये एक नवीन सून येते. म्हणजे अगदी आपण तीन मिनिटामध्ये लग्न मूल झालं आणि त्या मुलाचं लग्न झालं इथपर्यंत आलो आणि मग घरामध्ये एक सून येते आणि आईवडिलांची एक कल्पना असते की आता एक चांगले सुंदर दिवस पाहायला मिळतील, एक सून आली घरामध्ये, तर आपल्या सगळी व्यवस्था होईल, मूल हाताला आलंय, आपलं पोरगं हाताला आलंय आणि ते आता आपण जे काही व्यवसाय करतोय, शेती करतोय ते व्यवस्थित करेल आणि आपली जिम्मेदारी थोडी कमी होईल आणि एक आनंद त्या व्यक्तीला वाटत जातो की आता आपल्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येणार आहेत. परंतु बऱ्याच पालकांच्या नशिबात हे नाही असं दिसतंय. तो समाज कुठलाही असेल, मराठा असेल, ओबीसी असेल, मागासवर्गीय असतील, मुस्लिम असेल, कुठल्याही जाती धर्माचा मुलगा असेल, तर सर्वांसाठी ह्या तरुणांनी एक गोष्ट निश्चितपणे ह्या क्रम लक्षात घ्यावा. प्रथम आपण हे पाहण्याचा प्रयत्न करतोय की तुमच्या आयुष्यामध्ये काय घडत चाललंय हे तुमच्या लक्षात येऊ आलंय का? तुम्ही पंचवीसचे चोवीसचे झालात, पंचवीसचे झालात आणि खेडेगावामध्ये पंचवीसच्या मुलाचं जर वेळेत लग्न झालं असेल, एक दोन मुलं पण झालेली असतात आणि पंचवीस सव्वीस सत्तावीसपर्यंत तुमचं मूल शाळेला जायला पण चालू करतं. आता तुम्ही पालक झालेले असतात. पालक म्हणून आपल्या मुलांबद्दल, पालक म्हणून आपल्या पत्नी पती म्हणून आपल्या पत्नीबद्दल आणि एक मुलगा म्हणून आपल्या आईवडिलाबद्दल जे आपलं कर्तव्य आहे ते कर्तव्य आपण पार पाडतोय का? जर पाडत असाल तर खरंच ते सर्वजणच नशीबवान आहेत, आईवडील नशीबवान आहेत, तुमची पत्नी तीही नशीबवान आहे आणि तुमची मुलं बाळं ते सुद्धा नशीबवान आहेत. कारण का तुम्ही त्यांच्या बाबतीमध्ये जे काय तुमचं कर्तव्य आहे ते कर्तव्य पार पाडताय. परंतु बऱ्याच मुलांच्या बाबतीमध्ये, बहुसंख्य मुलांच्या बाबतीमध्ये हे घडताना दिसत नाहीये, त्यांना आपल्या जबाबदारीची जाणीव दिसत नाहीये. आज आपण पंचवीस सव्वीस वर्षाचे, तीस वर्षाचे झालोत, उगेच नाही झालोत. इतक्या वर्षाचा संघर्ष आहे वडिलांचा.
त्यांच्या कुवतीनुसार त्यांनी तुम्हाला अगदी सुखी ठेवले असतील, ते दुःखी असतील तर दुःखामध्ये सांभाळले असतील, परंतु तुम्हाला कुठली यातना होणार नाही, तुम्हाला त्रास होणार नाही, ह्याची खबरदारी घेऊनच आईवडिलांनी तुम्हाला सांभाळलेलं आहे. आता तुम्ही पालक झालेत आणि त्यानंतर आपण जे कर्तव्य करतो ते जर आपण पाळत नसलो, जर तुमचं एक वीस बावीस वर्षाला लग्न झालं असेल तर पंचवीस सव्वीस सत्तावीस वर्षापर्यंत जर तुम्ही जबाबदारीपासून दूर असाल तर हळूहळू जी पत्नी म्हणून तुमच्याकडे आली आहे तिच्या मनामध्ये तुमच्याबद्दलची जी काही आपुलकीची प्रेमाची भावना असते, तिच्या हृदयामध्ये तिच्या मनामध्ये एक ओला कोपरा असतो पतीबद्दलचा, तो आहेच ते आहेच ते कोरडा पडायचा पडायचा होतो. आणि जर तुम्ही यातून सुधारलात नाहीत तर तीस वर्षाला जाईपर्यंत तुमच्या संबंधामध्ये कुठल्याही प्रकारचा गोडवा राहिलेला नसतो. तर पुढे ती फक्त ॲडजस्टमेंट असते. मुलंही तीस वर्षापर्यंत बऱ्यापैकी कळतील अशी झालेली असतात आणि मग तीसचं तुम्ही पस्तीसला जाता आणि पस्तीस ते चाळीसपर्यंत जाईपर्यंत तुमची मुलं मोठे होतात आणि तुमच्या आयुष्यामध्ये जो आजपर्यंतचा तुम्ही स्वतः हातानं निर्माण केलेला संघर्ष आहे तो संघर्ष आणखीन कठीण जातो. आणि मग एकतर निमूटपणे लाचारासारखं पुढे जीवन जगावं लागतं, मुलं जमत नाहीत, पत्नी जमत नाही. आता मुलं आणि पत्नी एका जागी येतात आणि तिथून पुढचं आयुष्य तुमचं यातनेमध्ये जातं. नसेल तर एके दिवशी तुम्हाला काहीतरी विष घेऊन फाशी घेऊन मरावं लागते, जर सहन होत नसेल तर. पण त्यापेक्षा एक दुसरा मार्ग आहे, जो ज्या मार्गानं माणसानं जगलं पाहिजे तो मार्ग आहे. काय अवघड काहीच नाही आहे. तुम्ही सकाळी उठताय, संध्याकाळपर्यंत तुमचा दिनक्रम आहे. सकाळी उठल्याच्यानंतर तुम्ही काही जेवण खाणं, नाश्ता पाणी, अगदी तोंड धुण्यापासून, आंघोळ केल्यापासून, चहा पाण्यापासून घरातल्या प्रत्येक व्यक्तीला सॉफ्ट बोला ना, सॉफ्टमध्ये घ्या, काय विषय नाही. तुम्हाला लाखांना पैसा कोणी मागत नाही. सुख पाहिजे, सुख. सुखाचा आणि पैशाचा संबंध नाही. आणि जे लोक सुखाचा आणि पैशाचा संबंध लावतात त्या आयुष्यामध्ये कधीच सुखी राहू शकत नाहीत आणि कुटुंबातल्या लोकांना पण ते न्याय देऊ शकत नाहीत. पैसा तर व्यवहारासाठी लागतोच, त्याशिवाय इलाज नाही. परंतु पैसा कुठं कमी पडत असेल म्हणून घरातल्या लोकांना जर तुम्ही त्रास देत असाल तर तुमच्या इतका कमजोर माणूस कोणीच नाही. तुम्ही तुमची कमजोरी लपवण्यासाठी तुम्ही तुमच्या वडिलांच्या अंगावर जाताय, तुम्ही तुमच्या आईच्या अंगावर जाताय, तुमच्या घरामधले जे कोणी वरिष्ठ असतील त्यांच्या अंगावरती जाताय, पत्नीला मारहाण करताय, लेकरं बाळं असं बोलायला तर तुम्हाला तुम्हाला घाबरून बोलतात, त्यांचं बालपण तुम्ही हिरावून घेताय. लेकरं बाळं हसत खेळत तुमच्या मांडी खांद्यावरती खेळलं पाहिजे त्यांनी. असं होत नसेल तर तुम्ही राक्षसी वृत्तीची माणसं आहेत आणि तुमच्यामुळे इतरांना त्रास तर होतोयच, पण तुमचं आयुष्य तर सुखात जाणार आहे का? तर डेफिनेटली नाही. कारण सुख कशामध्ये आहे? तुम्ही इतरांना, कुटुंबातल्या लोकांचा, आपण कुटुंबापुरतं बोलतोय, तुम्ही कुटुंबातल्या इतर लोकांना प्रेमानं, आपुलकीनं, आस्थेनं बोलताय, त्याच भावनेनं तुमचं कुटुंबही तुम्हाला बोलतं. आणि जर तुम्ही वृक्षपणे प्रत्येकाला बोलत असाल तर कुटुंबही तुम्हाला वृक्षपणेच बोलणार आहे. आणि मग असला एक नरक यातना पूर्ण कुटुंबाला द्यायच्या, स्वतःही नरक यातना घ्यायच्या आणि त्या पद्धतीने जगायच्या, त्या जगण्याला मतलब काय?
तुम्ही जे कोणतं काम करता ते स्थिरपणे करा ना. कुणाला महिन्याला दहा हजार रुपये कमी होत असेल, कोणाची पन्नास हजार होत असेल, कोणाची लाख होत असेल महिन्याला, काही लोक पाच लाख सुद्धा महिन्याला कमवत असतील. तर पाच लाखाकडून बघून तुम्ही दुःखी होऊ नका ना. तुम्ही जर एखाद्या दोन एकर जमीन असणाऱ्या कुटुंबात जन्माला असाल तर तुम्ही प्रथम स्वीकारा ना की आपण सर्वसामान्य घरात जन्मलोय, आपल्या आईवडिलाची दोन एकर जमीन आहे आणि आपल्याला आपण आता एक जर दोन भाऊ असतील तर आपल्याला एकच एकर जमीन आहे. तर एक एकरमध्ये जी काही कमाई होती त्या कमाईत आपण सुखी कसं राहू शकतो ते पाहण्याचा प्रयत्न करा. परंतु आपले खर्च इतके असतात, दारू आहे, गांजा आहे, वेगवेगळ्या प्रकारची व्यसनं आहेत. स्टाईलमध्ये कुठं दुकानावर थांबायचं, स्टाईलमध्ये धूर वडायचा, तोंडवरी कोणतं धूर सोडायचा, कुठंतरी माणसं थांबायचं, पच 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 थुकायचं, ही सगळी फॅशन वाटते आपल्याला. ह्याच्यामुळं तुम्हाला तर वैयक्तिक त्रास होतोयच, परंतु तुमची कुवत नसताना इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही खर्च करताय. तुम्ही जितका खर्च स्वतःवर करताय तेवढ्यामध्ये तुमच्या कुटुंबाचा खर्च भागेल. सुख कशामध्ये आहे ते शोधण्याचा प्रयत्न करा. आम्ही हिंडतोय बाहेर, आता आपल्याला आपल्याकडं देशाचा कणा बळीराजा आपलं हे शेतीवरलं चॅनल आहे, त्यासाठी आपल्याला प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या शेतीवरती जावं लागतं. अनेक शेतकऱ्यांच्या गाठीभेटी होतात, त्यांच्या काही अनुभव असतात, त्या निमित्तानं काही आजूबाजूला रोजगारी फिजगारी हे ते लोक असतात. असं शूट झाल्याच्यानंतर आपण बसतो, गप्पा टप्पा मारतो. आपण दूधधंदा दूधधंदा टिप्स म्हणून आपल्या टीमचं एक चॅनल आहे, त्याच्या निमित्तानं सुद्धा आपल्याला बऱ्याचदा शूटसाठी जावं लागतं. आपल्याला मला बोलण्याचा प्रसंग येतो, काही गायींच्या गोट्यावरती जावं लागतं, म्हशींच्या गोट्यावरती जावं लागतं. तिथं बोलत असताना आपलं जे काही महत्त्वाचं काम आहे शूटिंगचं संपल्याच्यानंतर आपण गप्पा टप्पा मारतो, चहापाणी होतं. त्या काळामध्ये ज्या गोष्टी आपल्याला ऐकायला मिळत आहेत, जे पाहायला मिळते आणि ज्या आईवडिलांचं दुःख आहे ते आपण ऐकतोय, त्यामुळं वाटलं की आपण हे सांगणं आवश्यक आहे आणि ते गरजेचं आहे. तरुण मंडळीनं विनंतीपूर्वक तुम्हाला सांगतो, हे लक्षामध्ये घ्या की ज्या आईवडिलांनी तुम्हाला जन्म दिला त्या आईवडिलाला तुम्ही काही देणं लागता, देणं लागता म्हणजे तुम्ही त्यांना लाखानं कमवून द्यायची गरज नाही. तुम्ही फक्त चार गोष्टी, ज्या काही गोष्टी बोलता त्या प्रेमानं बोला, सॉफ्ट बोला. त्यांना ही भावना आली पाहिजे, त्यांना ही फील आलं पाहिजे की पोरगं माझा आम्हाला आदरानं बोलतोय, बस. ह्याच्या उपर त्यांना काही नको असतं. आईवडील ज्यांनी जन्म दिला ते आईवडील. आता ज्याच्यासोबत जन्म घालायचा आहे ती पत्नी, इथे येते वेळेस तुम्ही चांगले वंगडे जे काय असाल, कोणीही चांगलं म्हणूनच तुमच्या घरी तुम्हाला मुलगी द्यायला असतं. जमीन, तुमचं वागणं, सूर्यपण, खानदान, ह्या त्या अनेक गोष्टी लोकं बघतात. चौकसपणे इथे मुलगी दिलेली असते, परंतु तुम्ही अशा पद्धतीचे आहेत हे कळायला तर तुम्हाला कोणी मुलगी दिली नसतं. पण तुम्ही चांगले आहेत समजून जी अर्धांगिनी जिनं तुमच्यासोबत जन्म घालणार आहे ती तुमच्या घरी आली. कधी रागामध्ये काही चुकले असेल, कधीतरी एखादी चापट मारण्याचा, दोन चापटा मारण्याचा प्रसंग येतो आयुष्यात, केव्हा तरी पाच सहा महिन्याला, वर्षाला काही एखादी बार काही राग व्यक्त करण्याचा प्रसंग आला, हाणामारी करण्याचा प्रसंग आला, येऊ शकतो. चला ती मंडळी पण समजून घेईल. पण तुम्ही जर वारंवार दररोज काहीतरी नशा करायची, घरला यायचं, कुठलाही राग काढायचा, वडिलांचा राग काढायचा, माईचा राग काढायचा, कधी तिनेही चुकलेली असते तीच राग काढायचा, अजून कुठला दुनियातला बाहेरला राग काढायचा, मला पैसे मागितले असतात ते पैसे वेळ मिळ देत नाही कोणी, त्याला पैसे देणार गेले की ती राग असतो, त्याला आपण काय बोलू शकत नाही. घरला यायचा, काही तर बोलायचं, थोडं चुकल्यासारखं वाटलं की धंदा हाणायचं.
अरे मग तुम्ही इतरांसोबत जे वर्तन करताय त्यात इतरांना तुम्ही सुखी ठेवतच नाही आहेत, पण ते करत असताना तुम्हाला तर सुख आहे का? ज उठल्यापासून झोपेमध्ये झोपेपर्यंत तुम्ही पूर्णपणे असं डिप्रेशनमध्ये जगणार असाल तरी काही काळ गेल्याच्यानंतर तुम्हाला सवय लागून जाते. पूर्णपणे निगेटिव्ह थिंकिंगचा हा परिणाम आहे. आता ज्या आईवडिलांनी जन्म दिला त्यांच्या बाबतीमध्ये आपण काय केलं पाहिजे? आपण सांगितलं की बाबा प्रेमाच्या दोन गोष्टी बोला, त्यांना वाटलं पाहिजे की हा आम्हाला संग आपुलकी वागतोय. जी बायको आहे, तुम्ही तिला दररोज गुलाबजामुन खाऊ घालता, श्रीखंड खाऊ घालता का, हे महत्त्वाचं नाही. भाकर भाजी जे काही असेल ते ते तुम्ही प्रेमानं एकमेकासोबत बसून तिला समजून घेऊन तिला त्या भाकरीपेक्षा तिच्या डोक्यावरून तुमच्या प्रेमाचा हात फिरतोय, तुमच्या पाठीवरून तुमच्या प्रेमाचा हात फिरतोय, किंब किंबहुना तुमचा एक पे प्रेमाचा स्पर्श तिला हवा असतो, तो भेटला तिला बाकीच काय लागत नाही. तो तुम्ही देताय का? आणि ज्यांना तुम्ही जन्म दिला ते तुमची मुलं, त्यांना काय लागतं? त्यांनाही फार काय लागत नाही. जोपर्यंत त्यांना कळत नाही तोपर्यंत त्यांना फारसं काय लागत नाही. प्रेम पाहिजे असतं. आई वडील घरामध्ये जे कोणी असेल त्यांनी प्रेमानं आस्थेनं पुढे समोर घेतलं, त्यांना जवळ घेतलं पाहिजे. हे चॉकलेट मागतात, आईस्क्रीम मागतात, उन्हाळ्यामध्ये बरंच काय मागतात, आजारी पडतात मुलं, आपण देऊ नये म्हणतो, पण ते सुद्धा प्रेमानं सॉफ्ट भाषेमध्ये आपण सांगू शकतो. वेळ प्रसंगाला आपण दोन चापटा हँडल चालते, काय अडचण नाही. परंतु तुम्ही स्वतः निगेटिव्ह आहेत, नकारात्मक विचारसरणीचे आहेत, म्हणून प्रत्येकाला घरातल्या लोकांना जर तुम्ही त्रास देणार असाल तर तुमचं सुद्धा आयुष्य सुखानं जाणार नाही. त्या परमेश्वरानं तुम्हाला माणूस म्हणून जन्म दिलाय, त्याच्यामागे काहीतरी हेतू असेल. म्हणजे रामायण महाभारत मग कशासाठी ऐकतो आपण? त्याही काळात राक्षस होते, त्या कुळामध्ये का आपण? कारण सर्वसामान्य चांगल्या लोकांच्या घरामध्ये हे घडत नाही. आणि हे जिथं कुठं घडतं, मग रावण सुद्धा ब्राह्मणाच्या पोटी जन्मलेला होता, परंतु त्यांचं आज आपण नाव काढतोय चांगलं म्हणून नाही काढत. आपल्याला रावण चांगला का राम चांगला ह्या टॉपिकवर बोलत नाही आपण, परंतु रामाचं आणि रावणाचं नाव काढल्याच्या नंतर रामाची जी स्तुती होती किंवा रामाची जी जागा आहे, राम म्हणल्याच्या नंतर आपल्यामध्ये जे काही पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते ती रावणाच्या नावानं होत नाही. मग आपण त्या कुळामधले आहेत का? त्या पद्धतीने वागतोय आपण, वर्तनाच्या बेसवरती बोलतोय मी. कृपया सुधारणा करा. आणि आई वडील ज्यांनी जन्म दिला ते आपल्या सोबतीला जन्मले ते आपले भाऊ बहीण, ज्यासोबत आपल्याला जन्म घालायची ती आपली मंडळी, बायको, आणि ज्या मुलांना आपण जन्म दिला आहे उद्या आपला शेवट कसा काढायचा आहे हे त्या मुलावरती डिपेंड आहे. त्याला चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. दररोज घरामध्ये जर ह्या पद्धतीचं वातावरण मुलं पाहत असतील, धिंगा मस्ती, धांगड धिंगा, दारूच्या नशेमध्ये, कुठल्या तरी नशेमध्ये तुम्ही कसंही वागताय, त्या मुलांनी काय शिकायचं आहे? तेच मुलं पुन्हा तुम्ही ता टाकून दिले थोटकं उचलतात सिगरेटचे, साईडला जाऊन असं उडून बघतात, धूर निघत नाही मध्ये, पण ते हावभाव करतात तुम्ही तुम्ही केले बघून.
तुम्ही घरामध्ये बस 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 काय बोलता, तुम्ही गेल्याच्या नंतर तुम्ही नसताना इतरांना त्यांच्या त्या स्टाईलमध्ये बोलतात, तुम्ही संस्कार काय लावताय? अनेक दुष्परिणाम आहेत. घरामध्ये तुम्ही दोन असाल, चार असाल, दहा लोक असाल, पंधरा लोक असाल, वीस लोक असाल, तुमच्या एकामुळे जर अख्ख्या घरातले लोक सुखी नसतील, आनंदी नसतील, दुःखी असतील तर त्याला कारणीभूत कृपया तुम्ही ठरू नका. सर्वांचं दुःख, सर्वांना दुःख देण्याचा आणि त्याचा आनंद हिरावून घेण्याचा तुम्हाला अधिकार नाही. परंतु जर तुम्ही अशा बळजुबरीनं ह्या पद्धतीने जर वर्तन करत असाल तर एखाद्या तरुण मुलानं एखाद्या तरुणीवरती केलेला बलात्कार त्याहीपेक्षाही भयंकर. हा एक प्रकारचा मानसिक बलात्कारच आहे, बळजुबरी आहे बिनकामाची. लोकांची अपेक्षा आहे कुटुंबातल्या, तुमच्या आईवडिलांची, तुमच्या पत्नीची, तुमच्या लेकराबाळाची, तुमच्या भावंडाची, घरामध्ये जे कोणी लहान मोठे असतील त्यांची, की तुम्ही माणसं प्रेमानं वागावं. प्रेमानं वागायचं नसेल तर वागू नका, पण वाईट तर वागू नका. परंतु तुम्ही वाईट वागून त्यांना बळजबरीनं तुम्हाला घराच्या बाहेर काढता येईना, तुम्हाला तोडता येईना, तुमच्यासोबत संबंध मिटवता येईना. अनेक समस्या आहेत आईवडिलासमोर. तुमचं लग्न झालं नसतं तर गोष्ट वेगळी होती, कुठं काय जाणार, जा दुनियावर जा, निघून जा, तुझा काही संबंध नाही, तुमचा विचार पण केला नसते. पण जर आईवडील बायको असेल, लेकरं असतील, तर अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक व्यक्तीला एक संकटामध्ये टाकून किंवा त्यांना नेमकं काय करायचं हे कळणार नाही या लेवलमध्ये जे विचार चालले असतील आणि जर तुमच्या ह्या वर्तनामुळे जर घरामधील एखाद्या व्यक्तीचा जीव गेला तर तुम्ही काय मिळवलं? समजून घ्या, विचार करा, काय चुकते पहा. व्यसनानं तुमचे प्रश्न मिटणार नाहीत. तुम्हाला सन्मार्गाला यावं लागेल, कुटुंबातल्या लोकांना समजून घ्यावं लागेल आणि सुखान जगावं लागेल. तुम्हाला इतरांसोबत कोणासोबत जमल नाही जमल सोडून द्या, पण जी पत्नी आली आहे ती पत्नी आणि तुमची मुलं यांच्यासोबत तर तुम्हाला जुळवून घ्यावं लागेल, कारण ते तुमचं कर्तव्य आहे, तुमच्यासाठी ती इथं आली. आईवडील सगळं सोडून देऊन जी इथं आली तुमच्यापाशी ते तुमच्यासाठी आले. किमान आपली बायको, आपली लेकरं, एवढ्या तरी लोकांना तुम्ही समजून घ्या आणि त्यांना आनंद देण्याचा प्रयत्न करा. तर तुम्ही माणूस म्हणून तुम्हाला माणूस म्हटलं पाहिजे आणि तुम्हाला माणसाची व्याख्या द्यायला हरकत नाही. अन्यथा तुम्ही माणसात जमा नाहीत, तुम्ही राक्षसाची अवलाद म्हणायला हरकत नाही. की आता तुम्हाला राक्षसाच्या अवलाद म्हणायचं म्हटलं तर ती मायबापसुद्धा खराबच म्हणा म्हणावं लागेल, अशी परिस्थिती निर्माण होईल. परंतु आपली बोलीभाषा आहे महाराष्ट्राची, ग्रामीण भारताची, ग्रामीण महाराष्ट्राची, की जो या पद्धतीने वागेल त्याला राक्षस म्हटलं पाहिजे. जनावरांचे लक्षण सगळे, त्यामुळे माणसामध्ये या, आपुलकीने वागण्याचा प्रयत्न करा, आईवडिलाला समजून घ्या. कमाई केली पाहिजे, परंतु त्या कमाईच्या अट्टहासापोयी मला हे मला ते काय तुम्ही कमवताय काय गमवताय ह्याचा बारकाईनं अभ्यास करा. आणि एक वेळेस काही नाते गमवले ते नाते परत जुळत नाहीत, हे पण लक्षात घ्या. मग ते आईवडील असतील, बायको असेल, समजा एखाद्या वेळेला बायकोला भांडणं तंट्यामध्ये बायको माहेरला निघून गेली, दोन चार वर्ष दोन वर्ष तिकडे राहिली, पुन्हा आलीही तर ते पूर्वीचं प्रेम नाही जुळत. तुम्हाला आणावे लागलं, पूर्वीचं प्रेम नाही जुळत. त्यामुळं सर्वांनी समजून घ्यावं. बऱ्याच प्रसंगामध्ये आता आम्हाला काही या गाव पातळीवर सुद्धा काही पंच फिंच म्हणून जाण्याचा बऱ्याचदा प्रसंग येतो, अनेक घटना घडतायत आजूबाजूला, त्यामुळं सांगावंसं वाटलं. या बाबतीमध्ये आपली काय मत आहे ते निश्चितपणे सांगा. तरुण मंडळीला विनंती आहे की आपल्या काही समस्या असतील तर निश्चितपणे कमेंटला कळवा, त्यावरती आपण काय सोल्युशन देऊ शकतो आपण ते सुद्धा बोलू शकतो, त्यावर सुद्धा आपल्याला बोलता येईल. परंतु एक चांगलं सुंदर जीवन जगण्यासाठी काय करता येणं शक्य आहे त्या सगळ्या गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न करू. आपण तरुण मंडळीला विनंती आहे की आपल्या आयुष्यातल्या काही संकट, काही अडचणी, काही समस्या असतील तर निश्चितपणे कमेंटला कळवा. मीच म्हणून नाही, आणखीन कुण्या जाणकाराच्या माध्यमातून आपल्यापर्यंत योग्य असा सल्ला पाठवण्याचा प्रयत्न आपण करू. फक्त उद्देश एकच आहे की ही shetkari आणि शेतमजुरांच्या घरामध्ये जी तरुण पिढी आहे, ह्या तरुण पिढीनं कुटुंबातल्या कुण्याही व्यक्तीला दुखवेल अशा पद्धतीचं वर्तन त्यांनी करू नये, सन्मार्गाला लागावं. आणि जे काही काम तुम्ही करताय, पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार जी काही कमी होते तीच कमाई तुमच्यासाठी सर्वोच्च आहे. लोकांकडे पाहून दुःखी होऊ नका. एक शंभर एकरचा shetkari आहे आणि त्यानं काहीतरी हजार कट्टे सोयाबीन काढला म्हण, ती ते नका बघू. तुमच्याकडे दोन एकर शेती आहे, दोन एकरमध्ये दुसरा कोण दोन एकरवाला असेल तर तो वीस कट्टे काढतो का, तीस कट्टे काढतोय का, तुम्ही कमी करताय का, मग तिथं स्पर्धा करा. स्पर्धा कोणासोबत करायची? आपल्या लेवलच्या लोकांसोबत. मोठ्या लोकांसोबत स्पर्धा करायला गेलो तर तुम्ही दुःखीच होणार आहेत. आपली कुवत सायकलवर हिंडायची नाही आणि आपण मोठमोठ्या कारा घेऊन हिंडायचं स्वप्न पाहत असलो तर आपल्या डोक्यात काही फाल्ट काही तपासावं लागेल. कारण सर्वसामान्य नॉर्मल माणूस हा विचार करणार नाही. एक मोठेपणा जगण्याची जी काही सवय असते ना, ती सवय नाही, तो एक प्रकारचा रोग आहे. आणि निश्चितपणे असं ज्या तरुणाला मोठेपणा जगायची सवय आहे त्याने थोड्या बहुत का असत नाही, डॉक्टरकडे जाऊन ट्रीटमेंट घेऊन काही गोळ्या फिळ्या खाऊन आपली ट्रीटमेंट केली पाहिजे. मी जोक करत नाही किंवा उपहासानं बोलत नाही, आवश्यकता आहे तिची. मानसिक रोगसुद्धा असतो, यावरती सुद्धा आपण केव्हा नंतर बोलू. परंतु शेतमजुरांच्या, शेतकऱ्यांच्या तरुणाला विनंती आहे की बाबांनो, कुटुंबाला त्रास देऊ नका, कुटुंबाला समजून घ्या, कुटुंबी तुम्हाला समजून घेते. प्रेमानं राहून हे आयुष्य कशा पद्धतीने एन्जॉय करता येते ते पहा. आयुष्य फार सुंदर आहे, त्याचा आनंद घेण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.